सकाळचे साडेसहा वाजलेत आणि मी आलोय P C M C metro स्टेशनला. इथून पुढे मी जाणार आहे स्वारगेटला. दर पंधरा मिनिटांनी पी सी एम सी वरून स्वारगेटला मेट्रो चालू असते. इथे आल्यावर मेट्रो कोणत्या मार्गाने जाते असा परिपूर्ण मॅप लावलेला दिसतो. त्यानंतर तिकीट काढण्यासाठी तिकीट घर आणि अशा ह्या डिजिटल मशीन देखील लावलेल्या आहेत. समोरून प्लॅटफॉर्म नंबर दोनला स्वारगेट ते P C M C metro आलेली आहे. आता हीच मेट्रो प्लॅटफॉर्म नंबर एक वरून return P C M C ते स्वारगेटला जाते. सकाळची वेळ असल्यामुळे आपल्याला मस्त असा सनराईज बघायला भेटला. पाऊण तासाच्या आसपास मेट्रोने स्वारगेटला सोडले. त्यानंतर तिकीट स्कॅन करून एक्झिट केला आणि मेट्रोच्या एकदम समोरच्या बाजूलाच स्वारगेटचे एस टी स्टँड आहे. नमस्कार मंडळी, मी आपला बीडचा सतीश आणि आज मी चाललेलो आहे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वर या ठिकाणी. चला. सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपल्या बसचा टाइम आहे आठ वाजताचा आणि आपला हा प्रवास होणार आहे पुणे ते महाबळेश्वर टोटल एकशे तीस किलोमीटरचा, ते पण आपल्या महामंडळाच्या लालपरीने. या प्रवासामध्ये आपल्याला खूप काही ठिकाणे बघायला मिळणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली झाली आपल्या प्रवासाला सुरुवात. आपली बस आठ वाजता येणार होती, पण एक तास लेट झाली, तर ती नऊ वाजता आलेली आहे. पण असं पण झालं की आपण सिटिंगचं बुकिंग केलं होतं, पण आपल्याला स्लीपर गाडी भेटलेली आहे. तर चला करूया आपल्या या छानशा प्रवासाला सुरुवात. ही बस कात्रज मार्गे वाई, पाचगणी, वेण्णा लेक आणि नंतर महाबळेश्वरला पोहोचते.
बस कात्रज नंतर आता नाश्त्यासाठी थांबली आहे हॉटेल अमराईला. चहा नाश्ता करून सुरुवात झाली आता पुढच्या प्रवासाला. पुढे मोठमोठे डोंगर आणि घाट बघत बघत बस पोहोचली वाईला. हे आहे वाईचे बस स्टँड. वाईनंतर आता पुढे बस थांबते पाचगणी बस स्टँडला. पाचगणीनंतर बस डायरेक्ट वेण्णा लेकला थांबते. नंतर महाबळेश्वर बस स्टँडला जाते. आम्ही वेण्णा लेकलाच उतरलो, कारण की आम्हाला इथे बोटिंग आणि हॉर्स रायडिंग करायची होती. या वेण्णा लेकवरती बोटिंग आणि हॉर्स रायडिंग करता येते. इथे बोटिंगसाठी तिकीट काउंटर आहे. एक घंट्यासाठी पॅडल बोट सहाशे रुपये सहा लोकांकरिता आणि रोविंग बोट सात लोकांसाठी हजार रुपये एक घंट्यासाठी आणि पाचशे रुपयामध्ये अर्ध्या घंट्यासाठी. आणि नंतर आम्ही आलो हॉर्स रायडिंगकडे. सिंगल असो वा कपल, तीनशे रुपये चार्जेस आहेत. त्यामध्ये फोटो आणि व्हिडिओ रायडिंग इन्क्लूड असते.
हॉर्स रायडिंग नंतर आम्ही ह्या काळ्या पिवळ्या टॅक्सीला पर पर्सन वीस वीस रुपये देऊन आलो महाबळेश्वर बसस्टँडकडे. वेण्णा लेक ते महाबळेश्वर बसस्टँड दोन किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आणि बसस्टँडवरून शंभर रुपयात महामंडळाची महाबळेश्वर दर्शन बस असते. अडीचला ते इथून निघते आणि सहा पंचेचाळीसला परत इथेच आणून सोडते. बाकीच्या बसपेक्षा ही बस थोडी वेगळी आहे. या बसच्या विंडो हाईटला मोठ्या आणि वरती सनरूफ देखील आहे. त्यामुळे या बसला काही वेगळाच लुक येतो.
महाराष्ट्र गवर्नमेंट ने बहुत सस्ते में आपको ये अलाउड किया है बस। हम्म तो सबसे पहला पॉइंट है हमारा स्ट्रॉबेरी गार्डन। महाबलेश्वर का मेन फार्मिंग क्या है? स्ट्रॉबेरी। स्ट्रॉबेरी आपको पुणे जाते वक्त आपने मैप्रो गार्डन देखा, तो ये समझ लो मिनी मैप्रो गार्डन है। उधर आ, मेले के जैसे वो पालने मिलने लगा ये वो, इधर ऐसा कुछ नहीं है। अंदर जाने के बाद वो चाचा आपको जानकारी देंगे स्ट्रॉबेरी फार्मिंग के बारे में। उसके साथ स्ट्रॉबेरी से related strawberry ice cream, strawberry milk shake आप खरीद कर खा सकते हैं। इसके बाद जाएंगे हम ओल्ड महाबलेश्वर, वहां देखेंगे दो मंदिर, एक शिव मंदिर, दूसरा पंचगंगा मंदिर। पांच नदियों का उगम रहता है, कृष्णा, कोयना, वेन्ना, सावित्री, गायत्री। वैसे तो सात नदियां रहती है, दो हर बारह साल में दस मिनट के लिए उग, उगमी जाती है। हाँ, वहाँ यहाँ बहुत बड़ा उत्सव रहता है उस टाइम पे क्षेत्र महाबलेश्वर में। तो अभी अंदर जाने के बाद आपको जितना टाइमिंग दिया गया, हर पॉइंट पे एक ही इंस्ट्रक्शन कॉमन रहेगा, उतरते वक्त अपना लगेज साथ में नहीं ले जाने का। दूसरी बात है, उतरते वक्त अपने अपने सीट की विंडो लगाने का, खुली नहीं रखने का। आगे साइट सीन के जो पॉइंट है, अभी ओल्ड महाबलेश्वर से निकलने के बाद एक जगह के छह सात पॉइंट है, window point, Malcolm point, hunting point, tiger spring point और मेन जो रहता है Arthur seat point. Sight scene का सबसे बढ़िया व्यू महाबलेश्वर में आर्थर सीट पॉइंट में मिलता है। बाकी के पॉइंट छोटे छोटे। उसके बाद जाएंगे हम सावित्री पॉइंट, कासल रॉक पॉइंट और लास्ट का रहता है सनसेट पॉइंट, उसको बोलते हैं एल्फिस्टन पॉइंट। एल्फिस्टन पॉइंट पे सनसेट होता है, विंटर सीजन है। अभी तो पिछले हफ्ते ही बारिश बंद हुआ है महाबलेश्वर का, नहीं तो बारिश ही चालू था, सनसेट मिलता नहीं था। आपका लक अच्छा है।
अभी फॉग आया, फॉग आ गया, बारिश का मौसम हो गया तो सनसेट नहीं मिलेगा. फिर भी विंटर के सीजन में सनसेट होता है छह बजे के आसपास, पौने छः, छह बजे. उस हिसाब से पूरी ट्रिप हमको कवर करनी है. हमारी ट्रिप आइसक्रीम खा के मीठा करने का और लास्ट का हर टाइम पॉइंट पे टाइम पे बस में आने के बाद सब ट्रिप एंजॉय करने का.
कि स्ट्रॉबेरी का पौधा दस फीट पाँच फीट का होना चाहिए, लेकिन फिर भी आप लोगों के सामने जो दिख रहा है स्ट्रॉबेरी का पौधा पाँच छः इंच का होता है, इससे बड़ा होता नहीं है। और इसी पौधे को हम लोग सितंबर के फर्स्ट वीक को ग्रो करते हैं. ज़मीन के अंदर इसका सीड आता नहीं, इसका कटिंग आता है, उसी को ग्रो करना पड़ता है. और ग्रोथ करने के बाद चालीस पैंतालीस दिन में पहले इसमें से फूल निकलता है, सफ़ेद फूल वाइट कलर का. फूल में से कच्चा फल बनता है और कच्चा फल जो पकता है उसको स्ट्रॉबेरी बोला जाता है. ये एक पौधा दो सौ ढाई सौ पीसेस पाँच महीने में देता है. वैसे ये स्ट्रॉबेरी अप्रैल मई में इतना फुल सीजन होता है. वैसे मलबेरी भी यहाँ पर बेहतरीन बनता है. मलबेरी मलबेरी ने सेतुर क्या बोलते हैं आप लोग? सेतुर, सेतुर. सेतुर यहाँ पर महाबलेश्वर में बनता है. पेपर डाला हुआ है, मल्चिंग बोलते हैं. मल्चिंग के नीचे ड्रिप इरिगेशन किया हुआ है और वो ड्रिप इरिगेशन के हिसाब से इसको पानी, पानी का इंतजाम. इसी स्टॉल के अंदर उसका स्ट्रॉबेरी विथ क्रीम बनता है. मिल्क क्रीम के अंदर स्ट्रॉबेरी आता है, आइसक्रीम आता है, क्रीम आता है, स्ट्रॉबेरी और क्रश, ये पांच चीजें एक ही ग्लास में बना के कस्टमर को खिलाते. हंसकर खाना, रोकर नहीं खाना.
हाय, कहाँ पे आए हो? स्ट्रॉबेरी गार्डन में. चलो. हा होता आपला पहिला पॉइंट, स्ट्रॉबेरी गार्डन. इथे स्ट्रॉबेरी प्लांटविषयी माहिती दिली, फ्रेश स्ट्रॉबेरी खायला मिळाली. आता आपण निघालो आहोत आपल्या दुसऱ्या पॉइंटकडे.
बस से उतरने के बाद ऊपर जाने का, शिव जी का मंदिर देखने का, दर्शन की लाइन नहीं होगी तो दर्शन करने का, बाहर आने का, पंचगंगा मंदिर देखने का, पंचगंगा मंदिर होने के बाद सीढ़ियां उतर कर नीचे आने का और सीधा नीचे जाने का, कृष्णाई टेम्पल देखने का. क्या कृष्णाई टेम्पल सबसे अच्छा व्यू आगे के साइड पे दो डैम भरे हुए दिखते हैं.
या एकाच ठिकाणावरती तीन मंदिरं आहेत, शिवमंदिर, पंचगंगा मंदिर आणि कृष्णाई मंदिर. हे शिवमंदिर महाबळेश्वरपासून सहा ते सात किलोमीटर लांब आहे. हे मंदिर सुमारे सोळाव्या शतकात बांधले गेले. या मंदिरात असलेले शिवलिंग खूप प्राचीन मानले जाते.
या मंदिराच्या बाजूलाच पंचगंगा मंदिर आहे. पंचगंगा मंदिर हे कृष्णा, कोयना, गायत्री, सावित्री, वेण्णा, सरस्वती आणि भागीरथी या सात नद्यांचे उगमस्थान आहे. यापैकी पहिल्या पाच नद्यांना ओहळ सतत बाराही महिने वाहत असतो. सरस्वती नदीचा ओहळ मात्र प्रत्येक साठ वर्षांनी दर्शन देतो. भागीरथी नदीचा ओहळ प्रत्येक बारा वर्षांनी दर्शन देतो. इथे कृष्णाई मंदिर देखील आहे. या मंदिराचे बांधकाम पूर्ण दगडांमध्ये आहे. या मंदिरामध्ये एक गोमुख आहे, त्यामधून सतत पाणी खालच्या कुंडामध्ये वाहत असते. आता आम्ही निघालोय आमच्या तिसऱ्या पॉइंटकडे.
Window point, tiger spring point, ये जो छोटे छोटे पॉइंट है रास्ते में मिलेंगे. सबसे अच्छा व्यू दिखने वाला महाबलेश्वर का सुपर पॉइंट कौन सा है? आर्थर सीट पॉइंट. वो एकदम नीचे जाने के बाद आर्थर सीट पॉइंट है. सबसे अच्छा व्यू वहां से ही दिखता है. ये जो छोटे छोटे पॉइंट है उधर दो चार मिनट रुक के टाइम स्पेंड करके आगे निकल जाना है, फोटो निकालना है तो निकाल सकते हो. ज्यादा से ज्यादा टाइमिंग कहाँ स्पेंड करना है? आर्थर सीट पॉइंट पे. पांच बजकर पंद्रह मिनट में यहाँ आओ. यहाँ से निकले में बीच में दो पॉइंट है, कासल रॉक पॉइंट और सावित्री पॉइंट. वहां से भी अच्छा व्यू दिखता है. सावित्री पॉइंट महाड सिटी के साइड में वो वेस्ट की तरफ बहने वाली सावित्री नदी दिखती है, वहां से व्यू अच्छा दिखता है. वह वो देखने के बाद लास्ट का पॉइंट सनसेट रहता है. वो दो ही पॉइंट है, वहां पंद्रह बीस मिनट पूरा हो जाता है. हाँ, बस हो जाता है. वो देख के सनसेट पॉइंट जाना है.
बंदर है अंदर बंदर.
आपण आलोच आता सध्या ऑर्थर सीट पॉइंटला. असा काही व्ह्यू दिसतो ऑर्थर सीट पॉइंटचा. तिथून थोडं पुढं आलं की लागतो हंटिंग पॉइंट, नंतर आहे इको पॉइंट. त्यानंतर थोडं पुढं चालत आलं की मालकम पॉइंट दिसतो. या पॉइंटच्या इथे एक आजी बसल्या होत्या. सर्व लोकांना फ्रीमध्ये पाणी पिण्यासाठी देत होत्या.
आमचा परपंच त्याच्यावर चालतो.
त्यामागे काय कारण असावे असा मला प्रश्न पडला.
लोक कोणी पन्नास देते, कोणी प- शंभर देते, वीस देते, दहा देते.
तेव्हा आजीने सांगितले.
तर दहा रुपये पहिले मिळत नव्हतं.
मिळत नव्हते, बरोबर आहे.
हा, म्हणून ते गोडे तेलाचा डबा एक दहा रुपयाचा घेऊन फोडून असं लोकांना त्याच्यात पाणी प्यायचं. रोग नव्हते तेव्हा ताई.
खरंच रोग नव्हते आणि लोकांना ह्याचं कळत नाही, लक्षात नाही.
हा, आणि त्यांचं निधन झाल्यानंतर मला पंचेचाळीस झाली इथं वर्ष पंच.
म्हणजे तुमच्या मिस्टरांनी सत्तर वर्ष.
हा, माझं पण काही दिवस हालात गेले, पाच पाच पैसे मला पण मिळायचे.
हा.
आणि ह्या वीस पंचवीस वर्षाच्या नंतर मला कोणी शंभर कोणी पन्नास फेमस झाली, कारण की लोकांनी तुम्ही ह्या व्हिडिओवर दाखवून हे फेमस झाले सगळं.
हम्म. व्हिडिओ केले.
आता ही माणसं जे पब्लिक येतंय ते टी व्हीला बघतं मला, आणि मग इथं ते शोधत येत.
हम्म हम्म.
आता पहिला निसर्ग होता तो पडून गेली दरी. आता पहिलं कसं ती दरी होती तेव्हा तुम्ही बसला असा बसायला सावली होती आतमध्ये.
हा.
तो महाडचा पूर गेला त्यावेळेला ते अशी दरी होती ती पडली.
हे पडलं इथलं सगळं.
हा, नाही नाही, ही दरी पडली, दरी होती ऐक ऐक तेव्हा माणसांना कळत होतं दरीतनं पाणी येते म्हणून.
हा हा. हम्म हम्म.
मग हे नगरपालिकेने आणि फॉरेस्टवाल्यांनी मला बांधून दिलं.
ओके.
हा, ते म्हणलं मला बांधून द्या, तुम्ही मला पगार देत नाही, मी पब्लिकाला पाणी पाहिजे, तुमचं नाव मोठं करते फॉरेस्टवाल्यांचं ह्या एरिया आहे म्हणून.
बरोबर आहे. हम्म हम्म.
आता पुढे या लाईन मधला आहे शेवटचा पॉइंट.
त्यानंतर येतो कास्टल रॉक पॉइंट. इथला आपला हा सावित्री पॉइंट शेवटचा असणार आहे. यानंतर आपण जाणार आहोत सनसेट बघण्यासाठी एल्फिन्स्टन पॉइंटला. हा आहे एल्फिन्स्टन पॉइंट. या एल्फिन्स्टन पॉइंटवरून सनसेटचा नजारा काही वेगळाच दिसतो. आणि इथे आल्यावर इथल्या या काकांच्या हातची भेळ नक्की ट्राय करा. एकदम स्पायसी आणि तिखट आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
एल्फिन्स्टन सनसेट पॉईंट हा आपला शेवटचा पॉईंट होता. आता बस डायरेक्ट आपल्याला एस टी स्टँडला नेऊन सोडणार. तिथून आम्ही जाणार आहोत महाबळेश्वरच्या मेन मार्केटमध्ये. महाबळेश्वरचे मेन मार्केट हे बस स्टँडच्या जवळच आहे. आमची ही एक दिवसाची ट्रिप होती. तुम्हाला जर स्टे वगैरे करायचा असेल तर बस स्टँडच्या बाजूलाच मेन मार्केट आहे. तिथे हजार ते पंधराशे रुपयापर्यंत रूम भेटून जातात. जेवणासाठी असं काही विशेष नव्हतं, त्यामुळे मी काही स्पेसिफिकली तुम्हाला काही रिकमेंड करणार नाही. तुम्हालाही महाबळेश्वरची ट्रिप कमी खर्चात करायची असेल तर मी सांगितल्याप्रमाणे ट्रिप प्लॅन बनवा. आणि आपला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ठिकाणी आणि एका नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असाच प्रवास करत राहा.